नमस्कार, मी Dr. Reena आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय आहे कृतज्ञता. मॅडम, मला जीव द्यावासा वाटतो, जगायची इच्छाच उरली नाही, काय करावं काहीच कळत नाही, असं म्हणत चेहऱ्यावर दुःख घेऊन आलेल्या आणि आल्यावर खुर्चीवर पाठ वाकवून हतबल होऊन बसलेल्या एका रुग्णाचं हे वाक्य. 2 मिनिटे पुढे काय बोलावे मलाच काही कळले नाही. म्हणजे काय करायचं ठरवले नक्की? मला पडलेला प्रश्न मी त्याला विचारला. मॅडम, माझ्या असण्या किंवा नसण्याने कुणाला काहीच फरक पडत नाही. माझ्यासोबत काहीच चांगलं होत नाही. मग का म्हणून मी जगायचं? या प्रश्नावर मी जरा वेळ थांबले आणि त्याला पाणी देऊन थोडा वेळ जाऊ दिला. जरा वेळाने मी त्याला विचारलं, काय करायची इच्छा आहे पुढे? तर तो त्वरितच म्हणाला, मॅडम, मला पुलाव सेंटर उघडायचं आहे. मग जागा बघून ठेवली आहेस का? आपसुकच मी त्याला विचारले. हो मॅडम, जागा बघून ठेवली आहे. हे बोलताना त्याचे डोळे आत्मविश्वासाने भरले होते. कधी उघडायचं ठरवलं आहे मग पुलाव सेंटर? माझ्या या प्रश्नावर तो म्हणाला, पुढच्या वर्षी. पण तुला तर जगायचं नाही म्हणाला ना? मी त्याला त्याचाच प्रश्न विचारला, मग सेंटर कसा उघडणार? या प्रश्नावर तो जरा हबकलाच आणि थोडा वेळ खाली मान घालून बसला. थोड्या वेळाने मी त्याला त्याची मान ताठ करून सरळ बसायला सांगितलं आणि त्याच्या आयुष्यातल्या 5 चांगल्या गोष्टी सांगायला लावल्या. त्या गोष्टी सांगताना त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान होतं. मग मनात सध्या काय विचार सुरू आहेत? तर म्हणाला, मॅडम, मला दुकान उघडायला पैसे जमवायचे आहेत आणि त्यासाठी खूप मेहनत करायची आहे. हे बोलत असताना त्याच्या चेहऱ्यावर आपसुकच मंद हसू आणि आत्मविश्वास जाणवत होता. मी त्याला औषध दिलं आणि 15 दिवसांनी परत यायला सांगितलं. तो न येता त्याने मला मेसेज पाठवला, मॅडम, मी आता बरा आहे, मला कुठलाच त्रास नाही. तुम्ही माझं आयुष्यच बदललं. खूप खूप धन्यवाद. मला माझी कामाची पोचपावती मिळाली होती. एका डॉक्टरला आणखी काय हवं? मी काहीच नव्हतं केलं, फक्त त्याच्या आयुष्यात काय चांगलं आहे याची त्याची त्यालाच आठवण करून दिली होती. आपल्याकडे काय नाही याकडे लक्ष न देता जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञता बाळगली तर तक्रार करायला वेळही मिळणार नाही आणि असले नकारात्मक विचार मनाला शिवणारसुद्धा नाही. चला तर मग दिवसातून एकदा तरी आपल्या आयुष्यात जे काही चांगले आहे ते आठवून सकारात्मकता घडवूयात. नमस्कार, परत भेटूयात.